नवीन चालू झालं.
नमस्कार. enlightenment डायलॉगवरून संवाद करण्याचं कारण एवढंच की enlightenment म्हणजे ज्ञानात्मक, ज्ञानवर्धक, प्रबोधनात्मक संवाद व्हावी, चर्चा व्हावी हा आहे. आज एक महत्त्वाचा प्रसंग होता. वृद्धाश्रमामध्ये एका विवाहाला उपस्थिती लावून आलो होतो. जातानाची हुरहुर वेगळीच होती. त्या ठिकाणी वयोवृद्ध जोडपं लग्न करतंय, विवाह बंधनामध्ये ते बांधले जात आहेत, त्यांचा आनंद होता. तो आनंद त्या ठिकाणी साजरा करणं इथपर्यंतच तो सोहळा किंवा ते कार्यक्रम झाला असं नाही, तर त्या पाठीमागची पार्श्वभूमी, ती जी वयोवृद्ध दाम्पत्य होतं किंवा विवाह बंधनामध्ये या टप्प्यावर त्यांना एकमेकांना भावनिक आधार देणं जे त्यांना महत्वाचं वाटलं होतं. त्यांना लेकरं होते, कुटुंब होतं आणि सगळेच्या सगळे उच्च शिक्षित होते, नोकरदार होते, पैसेवाले होते, उद्योगपती होते. 70 वर्षाच्या आजोबाला लग्न करत असताना 66 वर्षाच्या आजीशी लग्न केलं त्यांनी या वयाच्या टप्प्यावर. मग तुम्ही विचार कराल की लग्न हे तारुण्यात करायचं असतं. नाही, मुळामध्ये आपल्याकडं कुटुंब संस्था, समाज संस्था, विवाह संस्था या सगळ्या गोष्टीनं समाजाची एक वेगळी रचना केलेली होती. परंतु त्या रचनेमध्ये वृद्धाश्रम ही व्यवस्था नव्हती. आज ती व्यवस्था आहे. आणि या वृद्धाश्रमामध्ये कोण आहे तुम्ही जर बघितलात तर तुमच्या लक्षात येईल, इथं शेतकऱ्याचे, मजुराचे आई वडील नाहीत. त्या शेतकऱ्याचे, मजुराचे आई वडील त्यांच्यासोबतच त्यांच्या घरात आहे. त्यांनी स्वतःला, लेकराला जे देतात तेच आई वडिलांना देतात आणि एकत्र एका घरामध्ये सुखानं राहतात. परंतु ज्या आईनं लेकराला शिकवावं, ज्या वडिलांनी लेकरासाठी कष्ट करावेत, ते लेकरू मोठं व्हावं, शिकावं, पैसे यावेत आणि तसंच त्याला त्याची ही जोडीदारीन पैसेवाली भेटावं. त्या बिचाऱ्या आजीचे मुलगा MD होता, मुलगी सुनबाईही MD भेटली होती. दोघांनीही मोठं हॉस्पिटल उभा केलं होतं, पण त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना 12-12 तास काम करावं लागायचं. त्या पती पत्नीला स्वतःचा व्यवसाय एवढा उत्कर्षाला घेऊन जायचा होता की त्यांना त्यांचं कौटुंबिक जीवन सुद्धा तिकडं भान आणि लक्ष राहिलं नाही. आणि मग ज्या आईची गरज आपलं लेकरू लहानाचं मोठं करेपर्यंत होतं, ते लेकरू जेव्हा शाळेमध्ये जायला सुरू झालं तेव्हा मात्र आई घरामध्ये अडचण वाटू लागली आणि ती अडचण त्यांनी दूर करण्यासाठी एक पर्याय काढला, तो म्हणजे शहरात असलेल्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडणं. त्या वृद्धाश्रमाला लाखाची देणगी दिली आणि सांगितलं की आईला इथं आम्ही आणून सोडतोय. अरे, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवावं, एवढ्या वेदना सहन कराव्यात आणि जन्म दिल्यानंतर त्या मुलाचं कोड कौतुक करणं, लहानाचं मोठं करणं, त्या लेकराचं आजारपण सगळं त्यानं आईनं बघावं आणि तेच लेकरू मोठं झाल्यानंतर कमवायला लागल्यावर मात्र त्याला तीच आई अडचण वाटावी. ज्या आईच्या दुधावर हा देह पोसला जावा, त्या आईला त्याच लेकरानं आपल्या गाडीमध्ये घालून वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडावं, यापेक्षा दुर्दैव कुठलं? त्या माऊलीला असं वाटलं असेल, मी वांज राहिले असते तर चांगलं झालं असतं. लेकरू दिलं, वाढवलं, शिकवलं, पायावर उभारलं, कमवतं झालं, मोठा डॉक्टर, सून डॉक्टर, पण त्यांना अडचण वाटू लागले, कारण त्यांना पैशाच्या पुढे रक्ताचे नाते सुद्धा ओझं वाटायला लागलं. मग माणूस पैशाच्या नादात एवढा वाहवत चाललाय का, याचा कुठंतरी विचार करावा लागेल. त्या आजीसोबत लग्न केलेल्या आजोबाची कथा तर याच्यापेक्षाही हेलावून लावणारी आहे. मुलगा शिकावा, मोठा व्हावा, अमेरिकेला युरोपला जावा म्हणून त्या आजोबांनी इथलं शिक्षण संपलं की पुण्यामध्ये त्याला शिक्षणाला ठेवलं. मुलानं पुढे बीटेक एमटेक केलं आणि तो मुलगा मोठ्या पॅकेजच्या कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये अमेरिकेमध्ये जॉबला लागला. कोटीचं पॅकेज मिळायला लागलं आणि त्या मुलाला त्या पॅकेजच्या आणि कामाच्या ह्याच्यामध्ये वडील मात्र अडचण वाटू लागले. आणि मग त्यांनी संपर्क केला वृद्ध आश्रमाला. तिथलं काय आहे ते सगळे नियम, तिथला जो काही निधी, वर्गणी, पैसा, शुल्क, चार्जेस जे आहेत ते लाखात देऊन टाकले आणि एका दिवशी मोठ्या गाडीत वडिलांना बसवून वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडून आला. वडील झाडाखाली बसून विचार करतात, आई गेल्यानंतर त्या मुलाला सांभाळणारा मीच होतो, मीच शिकून मोठं केलं, मूल शिकलं, मोठ्या कंपनीत मोठ्या पॅकेजवर नोकरीला लागलं, वाटलं आता सगळं मनासारखं झालंय आणि आयुष्याचा शेवटचा टप्पा शांततेमध्ये घालवावा, ही फक्त साधी मनीषी अपेक्षा होती. मुलाला कोटीचं पॅकेज भेटतंय म्हणून मुलांनी पैसे द्यावं ही ही अपेक्षा नव्हती. फक्त जीवन शांततेमध्ये नातवंडासोबत, मुलासोबत, सुनासोबत एकत्र कुटुंबात घालवावं एवढी साधी अपेक्षा होती. पण ती सुद्धा अपेक्षा पूर्ण झाली नाही. त्या वडिलांना वृद्धाश्रमामध्ये दिवस घालवायचे वेळ आले आणि तिथंही फक्त जेवणाची, राहण्याची व्यवस्था झाली म्हणजे माणूस सुखी असतो असा नाही. त्या माणसाला भावनिक आधार गरजेचा असतो, कुणीतरी विचारणारं गरजेचं असतं, काळजी घेणारं गरजेचं असतं, हसणारं गरजेचं असतं, रागावणारं गरजेचं असतं. आणि ती मात्र जीवनामध्ये पोकळी असेल मग मात्र कळतं की आपण हे कुणासाठी केलं. घर म्हणून, लेकरबाळं म्हणून ज्यांच्यासाठी करावं त्यांना पैशाच्या पुढे आपली गरज नाही. आणि मग आपण समजतो की हा माझा, तो माझा, कुणी कुणाचं नसतं. त्यावेळेला त्यांना एकच कळालं की आपल्या जीवनाचा भावनिक आधार जर आपण आपला नाही निवडला तर एक दिवस आपण या सगळ्या गोष्टीतून नैराश्य अवस्थेतून शेवट होणार आहे. म्हणून तिथं एकमेकांचे विचार जोडले आणि एकमेकांना भावनिक आधार देता घेता येईल म्हणून त्या दोघांनी ठरवलं की आता आपण विवाह बंधनामध्ये अडकायचं.
नवीन लग्नाची, पहिल्या लग्नाची एक आनंदाचे सोहळे असतात. उतार वयामध्ये, वृद्धत्वामध्ये केलेलं लग्न ही फक्त औपचारिकता असते, पण तरीसुद्धा नटून नवीन कपडे घालून, सगळे केस गेलेले, सगळे दात गेलेले, तोंडात एक दात राहिलेला, काठी आलेली, पण तरीसुद्धा लग्नाला नटून थटून येऊन त्या दोघांनीही आपला आनंद साजरा केलेला होता. मला एवढंच म्हणायचंय, जीवन हे संकटानं उद्ध्वस्त होणारं नाही, तर संकटात संधी शोधून जीवनाचा उत्साह करता आला पाहिजे. तुम्हाला जर उत्सव करता नाही आला तर दुःखाचं गराणं तुमचा वेळही आणि तुमच्या जीवनाला नकारात्मकतेकडे घेऊन जाईल. म्हणून जीवनामध्ये एक लक्षात ठेवा, माझ्याकडे पैसा नाही, मला लेकरं बाळं नाहीत, शिकलेले नाहीत, म्हणून मी दुःखी आहे, म्हणून मी दारिद्र्य आहे, म्हणून माझ्या जीवनात कष्ट आहे, असं बिलकुल नाही. कष्ट, दुःख, दारिद्र्य ही अवस्था जरी असेल, पैसा जीवनामध्ये, संसारात आणि व्यवहारात महत्वाचा असेल, त्याचं महत्व नाकारता येणार नाही. पण माणूस, माणसाची किंमत मोठी आहे. तो माणूस समजलाय का हे महत्वाचं आहे. आयुष्याची 40शी आली तरी सुद्धा ज्यांना नात्याचं महत्व, आई वडिलांची किंमत, माणसाचं सुखदुःख कळत नाहीत, तर त्यांना जीवन समजलं का असं म्हणावं लागेल. ज्या महाराष्ट्रामध्ये आई वडिलाची सेवा करून चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एका झोपडीत सेवा करणाऱ्या पुत्राला भेटायला साक्षात पांडुरंग येतो, तर त्याच महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रम वाढत असेल तर पांडुरंगालाही प्रश्न पडला असेल, अरे आई वडिलांची सेवा केली म्हणून मी भेटायला भक्ताला येत असतो, पण आज त्यांचेच लेकरं त्यांच्याच आई वडिलाला वृद्धाश्रमामध्ये पाठवत असतील आणि त्या वृद्धाश्रमाचे नाव पांडुरंग, रुक्मिणी असे जर असतील तर आता परत एकदा पुंडलिकाची, श्रावणबाळाची गरज आहे. आपण आपल्या संस्कृतीमध्ये मातृपितृ देवो भव असं म्हणतो, त्याच आई वडिलाला समजून घेत असताना पैशाच्या पाठीमागे लागलेल्या, शिकलेल्या, शहरात राहिलेल्या, मात्र या प्रगत झालेल्या, उच्चाभ्रू म्हणणाऱ्या, standard of life, standard of living म्हणणाऱ्यांना मात्र आई वडील समजले नाहीत. ते देश आणि राष्ट्र कसा पुढे घेऊन जातील? स्वतःचे पैसे कमवायचे, स्वतःच्या ऐशो आरामामध्ये जगायचं आणि एक दिवस मरायचं, ह्याला जीवन म्हणत नाहीत. हे जर जीवन असतं तर नाते लावले नसते, आईनं लेकराला पाजलं नसतं, वडिलांना लेकरासाठी आपलं अंगाचं घाम गळेपर्यंत किंवा रक्ताचे हाडाचे काडं करून लेकराला शिकवलं नसतं. जीवनामध्ये जीवन, काळजी, प्रेम, त्याग, आपुलकी, एकमेकांसाठी बांधिलकी हेच महत्वाचं आहे. तर जीवनाचा आनंद असतो आणि त्या आनंदाचा उत्सव करता यावा लागतो. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये आनंदाला, उत्सवाला, नात्याला एक प्रकारचं महत्व दिलं गेलेलं आहे. आज मात्र शहरीकरणामध्ये आणि अमेरिका, युरोपच्या संस्कृती स्वीकारण्यामध्ये आपण हेच कुठंतरी विसरून चाललेले आहोत. हे मात्र आपल्या समाजाला, संस्कृतीला सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. एवढी जरी ओळखली तरी आपण वेळीच सावरूया.
आणि ज्या मुलांना शिकून मोठं करणारे आई वडील, त्यांना पैसा कमी न पडू देणारे आई वडील यांच्या मात्र डोळ्यामध्ये अंजन घालावी अशी ही प्रसंग आहेत. त्या आई वडिलांनी लेकरू दूर पाठवणं, शिकवणं, मोठ्या पगारावर त्याला आणणं या गोष्टीपेक्षा त्याला माणूस म्हणून तुम्ही घडवा हे महत्वाचं आहे. कारण त्याच्यातला माणूस जर मेला आणि तो जर पैशासाठी काम करू लागला तर तो त्याचाही नाही, कुटुंबाचाही नाही, देशाचाही नाही, कुणाचाही होणारा नाही. शेवटी माणूस माणसासाठी असतो. माणसाला माणसाचे सुखदुःख कळावेत आणि माणसानं माणसाला जगण्याची रीत द्यावी, तीच खरी प्रेमाची भाषा. एकमेकांना जीव लावावं, माणुसकीनं जपावं एवढंच म्हणतो. आणि आई वडिलांनो, मुलाच्या शिक्षणावर पैसे खर्च करा, त्यांना शिकवा, पण शिकवून ते सुसंस्कृत होऊ द्या. ते श्रीमंत झालं की त्याला नातं कळत नाही, तो पैसेवाला झाला की त्याला घराला वेळ मिळत नाही. या सगळ्या गोष्टी समजून घ्या, कारण आम्ही आमच्या काळामध्ये खूप काही करतो, मिळवतो, पण मात्र घरच्यांनाच विसरून जातो. आणि जेव्हा संकट अडचणी येतात तेव्हा कळतं की अडचणी संकटाच्या काळात आपलेच धावून येत असतात, परके कुणीही नाही. आज रस्त्यावर अपघात घडू द्या, लोक फोटो काढतात, निघून जातात, पण मात्र जनदवाखान्यात घेऊन जातं त्याच्या पाठीमागं पोलिसाची इन्क्वायरी लागत असते आणि त्या इन्क्वायरीच्या कुटाण्याला घाबरून आज कुणी कुणाला मदत करत नाही. हे कायद्याचे सुद्धा कुठेतरी अडचणी होत आहेत. जीवन जगत असताना जीवन सोपं व्हावं, चांगलं व्हावं म्हणून शिक्षण कायदा समाजामध्ये आणला, पण त्याच गोष्टीनं आज शिक्षणातून शिकून प्रगती करून पैसा घेऊन तुम्ही कुटुंब संस्थेमध्ये नात्याला मात्र वृद्धाश्रमामध्ये पाठवत आहात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे एवढंच म्हणतो, थांबतो. नमस्कार.